सांगलीच्या अप्पर पोलीस अधीक्षकपदी कल्पना बारवकर यांचा आज नियुक्ती करण्यात आली. गृहमंत्रालयाने याबाबतचे आदेश जारी केले. बारवकर सध्या अमरावती पोलीस आयुक्तालयात उपायुक्त आहेत. लवकरच त्या पदभार स्वीकारणार आहेत. श्रीमती बारवकर या थेट पोलीस उपअधीक्षक आहेत. दोन हजार सातला त्या अकोला येथे सेवेत रुजू झाल्या. त्यानंतर बुलढाणा, औरंगाबाद येथेही सेवा बजावली. दोन हजार पंधराला पदोन्नतीने त्यांची भंडारा जिल्ह्याच्या अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांनी पुणे आयुक्तालयात काम केलेलं आहे. सी आय डीमध्ये काम करण्याचा त्यांचा अनुभव आहे. नांदेड परिक्षेत्राच्या ए सी बीच्या पोलीस अधीक्षक, दौंड पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्य म्हणून देखील त्यांनी काम केले. नुकतीच त्यांची अमरावती शहर पोलीस उपायुक्त म्हणून बदली करण्यात आली. आता त्यांची सांगलीच्या अप्पर पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. माजी अप्पर अधीक्षक ऋतू खोखर यांची गेल्याच महिन्यात धाराशिवच्या पोलीस अधीक्षकपदी बदली झाली. त्यांच्या रिक्त जागी बारवकर यांची नियुक्ती झाली आहे.